आणि आज आपण एकत्र येण्याचं कारण, आत्ताच विधानसभेची निवडणूक संपली, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना थोडक्या मतामध्ये त्यांचा वि- विजय बाजूला गेला. परंतु इथून पुढं माळशिरस तालुक्यामध्ये ज्या निवडणुका होतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, या निव- निवडणुका माननीय रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जातील. भारतीय जनता पक्ष व महायुतीचे सर्व घटक पक्ष त्यांना बरोबर घेऊन पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे होते रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवल्या जातील. आणि आज तालुक्यातलं चित्र पाहिलं तर रामभाऊ सातपुते यांना जे मतदान लोक विधानसभेमध्ये मिळालं, त्याच्या मागं भारतीय जनता पक्षाची ताकद तर आहेच. देवेंद्र फडणवीस साहेब यांचं कार्य, अं, माननीय मोदी साहेबांचं देश पातळीवरील असलेलं काम आणि तालुका पातळीवर रामभाऊ सातपुते यांनी जे काम केलं, त्या कामाला भरभरून मतदारांनी मतदानाने मत मतदान करून त्यांचं काम आम्हाला पसंत आहे याची पावती दिली.
माळशिरस तालुक्यातल्या जनतेने परत एकदा दाखवून दिलं आहे की माळशिरस तालुक्यातली जनता आणि मतदार ही कुठल्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून ही जनता फक्त विकासाच्या पाठीमागं आहे, हे परत एकदा दाखवून दिलं. कारण एक लाख साडेआठ हजार मतं आपल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार माजी आमदार राम सातपुते साहेबांना पडली. याच्यावरूनच लक्षात येतं की जनता विकासाच्या पाठीमागं आहे. कारण पाच वर्षातला झालेला जो विकास आहे, मग फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असू द्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, अजितदादांच्या, या सर्वांच्याच माध्यमातून झालेला जो विकास आहे आणि तो विकास तालुक्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचवायचं काम माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर असतील, माजी आमदार आमदार राम सातपुते साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून तो विकास अगदी गावखेड्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळंच तो मतदानाच्या टक्केवारीमध्ये आपल्याला दिसून आला. तर आता येत्या काळामध्ये ज्या निवडणुका पार पडतील, सर्वप्रथम आता आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लागतील असं वाटतंय. तर त्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायत आहेत, नगर परिषद आहेत, नगरपंचायत आहेत. तर इथून पुढच्या स्थानिक स्वराज्य आणि सगळ्याच निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आम्ही एकत्र माजी आमदार आमदार राम सातपुते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ताकदीने लढणार आहे, हे आमचं आज सर्वांचं ठरलंय.
भारतीय जनता पार्टीचे आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली जो माळशिरस तालुक्यामध्ये जो विकास केला, तो विकासाच्या जोरावरतीच आत्ताची विधानसभा लढवली गेली. त्या विधानसभेमध्ये अतिशय चुरशीनं मतदान झालं आणि निसटता पराभव झाला. परंतु आणि त्याचबरोबर दुसरंही तुम्हाला मी सांगतो की माळशिरस तालुक्यातील जी भारतीय जनता पार्टीचं संघटन असेल, वाढीचं काम असेल, याचा सर्वाधिकार पूर्ण हे भारतीय जनता पार्टीचे पूर्ण अधिकार हे रामभाऊ सातपुते यांच्याकडेच राहतील.
परंतु सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावरती आणि भारतीय जनता पार्टीने त्यांनी माध्यमातून गेली पाच वर्ष जो विकास केला त्या विकासाच्या जोरावरती एक लाख आठ हजार मताधिक्य आणि माळशिरसच्या इतिहासामध्ये अठराव्या फेरीपर्यंत जे सत्ताधारी आणि त्याच्याबरोबर होते त्यांना म्हणजे आठ वाजे अठराव्या फेरीपर्यंत त्यांना कळून चुकलं की आपला पराभव होतोय. एवढं काम राम सातपुतेने केलं आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एक लाख चोवीस हजार महिलांच्या खात्यावरती आलेले पैसे, शेतकऱ्यांसाठी केलेलं काम आणि पुढच्या काळामध्ये जे एक संघ राम सातपुते यांचं नेतृत्व त्यांना वाटतं की बीडवरून आलेलं नेतृत्व आहे आणि त्याला इथली लोक स्वीकारतील का? काही ठिकाणी त्यांनी जातीची गणितं मांडली, सगळीकडं तो अंदाज फेल करून जे काम नीरा देवघरच्या बाबतीमध्ये केलं, एम I D C बाबतीमध्ये त्यांचं काम चालू आहे, त्या कामाच्या जोरावरती सातपुते साहेबांचे मताधिक्य घेतलं ते सर्वांना आश्चर्यचकित करणार आहे.
साहेबांना भेटायला येणाऱ्या लोकांची एवढी संख्या आहे की तिथं पार्किंगला जागा पुरत नाही, म्हणून आम्ही पार्किंगसाठी जागा शोधतो. आमदार राम सातपुते साहेब या तालुक्यातून कुठेही जाणार नाहीत आणि ती नुसत्या निवडणुकीपुरते नाहीत किंवा पुढच्या पाच वर्षासाठी नाही, ती कायमस्वरूपी त्यांनी आता त्यांचं मतदान, त्यांच्या कुटुंबाचं मतदान ही आणि ते इथले रहिवासी झाले. तर तसं कमी पडलं नाही, पण भाजपच्याच काही नेते मंडळींनी थोडंसं गुपचूप वेगळ्या मार्गे प्रचार केल्यामुळं थोडंसं कमी पडलो. पण तसं कमी पडलं म्हणायचं काय कारण नाही, कारण एवढ्या दोन मोठ्या हस्तीसमोर एक लाख साडेआठ हजार मतं घेणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. कारण रामभाऊ सातपुते साहेबांबरोबर फक्त सर्वसामान्य जनता होती.
आणि त्यांच्यावर कारवाई होणार
आता कारवाई होणार
हा.
दोन तारखेनंतर त्यांच्यावर कारवाई झालेली आपल्याला दिसेल आणि तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनच तालुक्याला बघायला मिळेल.
सातपुते साहेब म्हणत होते माझ्या बरोबर अदृश्य शक्ती आहे, ती अदृश्य शक्ती आता तरी समजेल का नाही?
अदृश्य साडेआठ हजार जे मत मतदान पडलं तीच अदृश्य शक्ती आहे.
मतदान पडले ते आरक्षणाचा फटका, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल किंवा जातीय समीकरण असतील तालुक्यातले, त्याचा कितपत परिणाम?
अजिबात झाला बिलकुल झाला.
काय सुद्धा आम्ही एक निमित्त ठरलो, आम्ही काम केलं, आम्ही एक निमित्त ठरलो, परंतु राम सातपुतेंनाच हे सगळं श्रेय जात आहे, कारण त्यांची कामाची स्टाईल, त्यांची कामाची पद्धत ही प्रामुख्यानं आमच्याकडच्या लोकांना जास्त आकर्षित वाटली.
काय तरी ठरलं होतं त्यांचं, त्याशिवाय आपण मैदानात उतरलो नाही असं ते म्हणले.
त्यांचं ठरलं होतं.
गनिमी ते आहे की जनतेच्या विश्वासावरच सातपुते साहेबांना कॉन्फिडन्स होता की आपल्याला एवढी म्हणजे आपण फाईट करू शकतो आणि निवडून येऊ शकतो.
पक्षाने संधी दिली
राम सातपुते यांच्या पुनर्वसनासाठी भाजप काय प्रयत्न करणार आहे?
शंभर टक्के लवकरच लवकरच राम सातपुते साहेबांचं पुनर्वसन झालेलं दिसेल आणि परत एकदा या तालुक्यामध्ये पूर्वीसारखे चांगले दिवस आपल्या मतदाराला आलेले दिसतील.
काय तसा पक्षाने शब्द दिलाय?
भाजपच्या दोन रणजितदादांपैकी एकही रणजितदादा सातपुते ब- बरोबर नव्हते.
त्यांच्याकडं अं, त्यांनी बघा ना, फलटण तालुक्यामध्ये अं, भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून आणण्याची परिस्थिती किंवा अजितदादाच्या अं, यांना उमेदवारी मिळाली, ती सुद्धा त्यांनी ताकदीने उमेदवार निवडून आणला चांगल्या मताधिक्याने. त्यामुळं अं, त्यांना त्या रणजितदादांनाही माहिती होतं की माळशिरसची जनता आहे भाजप बरोबर आणि राम सातपुते साहेबांबरोबर आहे.
वंचित, पीडित, शोषितांचा आवाज राम सातपुते, आप आगे बढ़ो. राम सातपुते, आप आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा.